नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महायुतीचे भाजप उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ कुडूस जिल्हा परिषद गटात महायुतीची प्रचार रॅली. महायुतीचे भाजप उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ कुडूस जिल्हा परिषद गटातील घरोघरी जाऊन महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचार रॅली काढली होती. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी सहभाग घेतला असून कुडूस, चिंचघर, डोंगस्ते व जिल्हा परिषद गट येथे जाऊन महायुतीचे भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी केलेल्या रस्ते, पाणी आणि विविध विकास कामां यांचा प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषद गटातील परिसरात घरोघरी जाऊन त्यांनी प्रचार केला. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, शिवसेना शिंदे गट सचिन पाटील, स्वाभिमान संघटनेचे बंटी पाटील, अंकिता दुबेले, धनश्री चौधरी, दीक्षा पाटील, दिनेश पांडे, गणेश पाटील तसेच महायुतीचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी वर्ग तसेच सुजित दादा पाटील यांनी हजेरी लावली होती व प्रचार रॅलीत त्यांनी सहभाग घेतला होता. या प्रचार रॅलीला मोठ्या प्रमाणात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकारी, महिला पदाधिकारी वर्ग यांचा सहभाग होता. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत कुडूस शहरामध्ये आणि इथे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अ, भाजपाचे उमेदवार कपिलजी पाटील साहेब हे उभे आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ कुडूस शहरामध्ये भव्य अशी रॅलीचं आयोजन करण्यात आलेले आहे. स्थानिक कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांच्या मार्फत ह्या रॅलीचं इथं आयोजन करण्यात आलेले आहे.
तर बालेमामा सात पक्ष बदलून आज राष्ट्रवादीत गेला. नक्की राष्ट्रवादी कोणती ती लोकांना माहिती नाही. तर इथं तगडं आव्हान आम्हाला कुणाचंच नाही. आणि अपक्ष जो उमेदवार आहे तो असं सांग बोलत होता मध्ये का मी चहात बिस्किट बुडून खातो, असा माझ्यासाठी इलेक्शन आहे. त्याला असं वाटतं विक्रम गरची नगरपंचायत आहे. अरे तुझा मत मतही सुद्धा या मतदारसंघात नाही, तर तुझा काय आम्हाला तग- तडगा आव्हान राहणार आहे. कपिल पाटला समोर कोणाचं आव्हान बिव्हान राहणार नाही. भारतीय जनता पार्टी वन साईड दोन लाख मतांनी निवडून येणार.
अ, केलेली आहे. तर तुम्ही आता कुडूस शहरामध्ये त्यांच्या प्रचार प्रचारार्थ जी रॅली काढली त्या त्यांना कसा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
खूप तुम्ही बघितलं असेल आमच्यासोबत किती जनता आहे. याच्यानंतर हेच दिसते जनतेला का विकासामुळे ही जनता आमच्यासोबत आहे. आता तुम्ही बघितलं तर जातीच्या नावाने या भागात निवडणूक लढवली जाते. कुठलाही जाती धर्मावर कधीच कुठली निवडणूक जिंकता येत नस- नसते. आजपर्यंतचा हा इतिहास आहे. म्हणून हे का- कपिल पाटील साहेब आमचे उमेदवार यांनी काम केलेलं आहे. आमच्या सोबत कुडू जिल्हा परिषदातला जनसमुदाय, आम्हाला खात्री आहे का कुडू ते या भागाची सदस्य तिन्ही तिचा नेते- जिल्हा परिषद या भागात केलेले आहे. त्यांनी चांगलं काम केले. आम्हाला नक्की जिल्हा सदस्य आम्ही या भागात आमचं चांगली पकड साधारण या मतदार या जिल्हा परिषद गटात अठ्ठावीस हजार मतदार मतदार आहेत, त्याच्यातील कमीत कमी आम्हाला सत्तर टक्के मतदान होणार.
कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय.